अहो प्रकाश महाजन, तुमची योग्यता काय? तुमची योग्यता काय? तुम्ही कुणावर बोलत आहात? ज्या राज ठाकरेमुळे तुम्हाला आज महाराष्ट्र ओळखत आहे त्यांच्यावर तुम्ही उलटला आहात, त्यांच्या विरोधामध्ये बोलत आहात. आणि कशासाठी? हिंदुत्वासाठी. कोणतं हिंदुत्व? आर एस एसचं हिंदुत्व? अरे प्रकाश महाजन, आर एस एसचं हिंदुत्व हे फक्त एका जातीचं वर्चस्व इतर हिंदू, सर्वसामान्य हिंदू लोकांवर राहावं यासाठी आहे. आणि खरं हिंदुत्व हे राजसाहेब ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचं आहे, हे तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही प्रबोधनकार ठाकरेंचे पुस्तकं वाचा, मग कळेल तुम्हाला हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे. हिंदुत्व हे अठरा पगड जातींचं आहे. हिंदुत्व हे येथील समस्त बहुजनांचं आहे. परंतु ते हिंदुत्व आर एस एसला नको आहे. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या बाता मारता. इतक्या दिवस आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो, इतक्या दिवस असं वाटत होतं, परंतु तुम्ही वळणाचं पाणी वळणाला गेलं या पद्धतीने तुम्ही जातीकडे वळालेला आहात. आणि आता हिंदुत्वाचा बुरखा पांघरून खोट्या हिंदुत्वाच्या नावाखाली, आर एस एसच्या फसव्या हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही जर राज ठाकरे यांना टार्गेट करणार असाल, परंतु येथील नव्याण्णव टक्के हिंदू हा जागृत आहे आणि तो ठामपणे राज ठाकरे यांच्या पाठीमागे उभा आहे. लोकांना कळत आहे आता कोणी सोंग घेतलेलं आहे, कोणी ढोंग घेतलेलं आहे. त्यामुळे आर एस एसचं सोंग आणि ढोंग हे फक्त राजकारणासाठी, स्वजातीच्या स्वार्थासाठी, वर्चस्वासाठी आहे. यांना हिंदूबद्दल कधीही प्रेम नाही. हिंदू शेतकऱ्यांच्या मालाला भाव भेटावा, हिंदू मुलांचे लग्न व्हावेत, हिंदू मुलांना नोकरी भेटावी, हिंदू मुलांची बेरोजगारी संपावी यासाठी आर एस एसने कधी प्रयत्न केला का? कधी आंदोलन केलं का? आज आंदोलन करण्याची काय गरज आहे? सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहे, निर्णय का घेत नाहीत? परंतु हे होणार नाही, लक्षात घ्या. आणि अशा खोट्या हिंदुत्वाला आता आमचा तमाम हिंदू बळी पडणार नाही. तमाम हिंदू, बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे अस्सल हिंदुत्व आहे, आर एस एसचं हिंदुत्व हे अस्सल नाही, हे तमाम हिंदूंना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे येथील तमाम हिंदू राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे उभा आहे.